नमस्कार, मी शैलेंद्र संगीता राजेंद्र कस्तुरी. यावर्षी गणेशोत्सवाचा देखावा म्हणून प्रभू श्रीरामांचं मंदिर जे अयोध्येत उभं राहणार आहे त्याच्या अगोदरच आपण आपल्या घरी या ठिकाणी त्याची प्रतिकृती साकार केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता केवढी सुंदर प्रतिकृती आहे, म्हणजे हुबेहूब अयोध्येत आलो सारखं असं वाटतंय आणि खूपच सुंदर असं मंदिर अयोध्येचं इथे बनवण्यात आलेलं आहे. तर शैलेंद्र दादा, साधारणतः किती वेळ लागला याला बनवायला? कारण की हे जर आपण बघितलं ना, एकदम डोळ्याचं पारणं फिरतो होतो ना आपण, तसं एकदम झालेलं आहे आणि एकदम असं वाटतं की अयोध्येत आलो.
हां,
किती फुटाचं आहे आणि किती वेळ लागला याला बनवायला?
ॲक्च्युली हे जे पाहिलं तर साडेपाच बाय पावणे आठ, म्हणजे जर रफली आपण घेतलं तर साडेपाच फूट बाय आठ आणि हाईट जी आहे चार फुटाच्या कमी, थोडीशी साडेतीन पावणे चार फुटाची आहे, बेचाळीस इंचाची हाईट आहे.
ओके ओके.
आणि
आणि साधारणतः म्हणजे किती वेळ लागला तुम्हाला बनवायला हे?
तसं पाहिलं तर वेळ सगळ्यात जास्त लागला तो म्हणजे प्लॅनिंग आणि ड्रॉइंगला.
ओके.
तर नऊ ऑगस्टला मी सगळ्यात पहिल्यांदा जी L N T construction company जी आहे ती ॲक्च्युली बनवते राम मंदिर.
राईट. ओके.
त्यांनी त्यांची एक थ्री डी व्हिडिओ म्हणतो ना की फक्त एकच व्हिडिओ ती रिलीज केली.
ओके.
त्याच्यामध्ये काही डायमेन्शन्स वगैरे काय नाही आहे, त्यात फक्त एक थ्री डी म्हणतो ना की वेव आहे.
Right. राईट.
तर ते पाहून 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 मग प्रपोर्शनेट सेट केला. त्या प्रपोर्शनेट सेट केल्यानंतर मग थोडा मला ऑनलाईन डेटा भेटला, किती कॉलम उभे राहणार आहे, किती म्हणतो ना की श्राईन्स, म्हणजे एक श्राईन्स आहे, डोम किती आहे.
Right. राईट.
मग त्याच्या अनुषंगाने मग नऊ तारखेला बसल्यानंतर सतरा तारखेपर्यंत फक्त ड्रॉइंग आणि प्लॅनिंगच चालू होतं.
ओके.
आणि सतरा तारखेला ज्यावेळेस आम्ही ड्रॉइंग फायनल केलं, चार ड्रॉइंग फेल झाल्यानंतर पाचवं ड्रॉइंग म्हणतो ना की फायनल झालं.
ओके.
आणि ते Final झाल्यानंतर मग आम्ही एक पेपरचं मांडून पाहिलं की बाबा त्याचं प्रपोर्शनेट किती आहे.
Final झालं, right.
आणि मग आम्हाला असं वाटलं की येस, आता हा ग्रीन सिग्नल आहे ना, we are ready to go.
Okay. We are ready to go.
Then we decided की ना I think we should go for the cutting.
Right. Right.
ते सगळं जे स्ट्रक्चर उभं आहे ते पुठ्ठ्यावरच आहे, पुठ्ठ्यावर आहे.
हां. पुट्ट्यावर आहे. ओके.
आणि एक चॅलेंजिंग काम होतं आमच्याकडे की पुठ्ठा कसं आहे की पुठ्ठ्यामध्ये ना तुम्हाला प्ले येण्याची शक्यता असते, कारण तेवढी टेन्साईल म्हणतो ना, तेवढं जे म्हणतो ना की त्याची जे टेन्साईल स्ट्रेंथ आहे ती तेवढी नसते.
हां. हां. राईट. हां.
तर मग आम्ही जे काही प्लॅटफॉर्म यूज केलंय, कारण हे जे प्लॅटफॉर्म आहे हे एम डी एफचं प्लॅटफॉर्म आहे.
हां. ओके.
हा, पण ते पण हा पण प्रकार तो म्हणतो ना की प्लायवूड पण नाही आणि पुठ्ठा पण नाही, तर प्लायवूड मधली गोष्ट की जेणेकरून मला म्हणतो ना की पूर्ण जे स्ट्रक्चर आहे ते एका समांतर रेषेत उभे राहील.
पुट्टा पण नाही आहे. राईट राईट. प्लायवूडच्या मधले.
तुम्ही इथे पाहू शकता की हे जे सगळं कार्विंग केलेलं आहे, हे बघा, ही ही जी आहे ही दहा दहा एम एम आहे, म्हणजे एक सेंटीमीटर आहे, ही अर्धा सेंटीमीटर आहे आणि ही पाहिली तर ही एक सेंटीमीटर आहे.
ओके. राईट. हां. ओके. एक सेंटीमीटर आहे. राईट राईट राईट.
हा, तर ह्या ह्या सगळ्यांचे जे काय काम आहे, आणि तसं पाहिलं तर हे पूर्ण दोरी आम्हाला कमीत कमी अठरा ते वीस किलो अठरा ते वीस किलो दोरी लागली फक्त.
अठरा ते वीस किलो दोरे. अरे खतरनाक.
आपण जर पाहिलं तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम आहे, अखंड हिंदू धर्माचे केंद्रबिंदू जे प्रभू श्रीराम आहे. आता ज्यावेळेस प्रभू श्रीरामांची गोष्ट येते त्यावेळेस आपल्याला एकच येते की त्यांच्यासमोर नतमस्तक होणं.
बरोबर.
तर ज्यावेळेस मी ही कल्पना मांडली की प्रत्येक येणारा माणूस हा घरासमोर नाही, गणपतीसमोर तर आपण दरवर्षी नतमस्तक होतोच, पण प्रभू श्री रामांसमोर जर नतमस्तक व्हायचंय तर ज्यावेळेस आपण सजावटी समोर येतो तर तेव्हा पण नतमस्तक व्हायचं, तर तुम्हाला ह्या अँगलमध्ये येऊन बसायलाच लागतं आणि तुम्हाला दर्शन घेण्यासाठी खाली पाहायलाच लागतं, तेव्हाच प्रभू श्रीरामाची तुम्हाला प्रतिमा दिसते.
बरोबर. बरोबर. ओके. प्रभू श्रीरामाची प्रतिमा दिसते.
No, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible.
एक शेवटचा प्रश्न, आता गणेश उत्सवानंतर या मंदिर जे आहे आपलं त्या असंच ठेवणार आहात का काही तुमच्या मनात प्लॅन आहे?
बघा, सगळ्यात गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणेश उत्सव हा अराजकीय आहे, ह्याच्यात काही राजकीय काही गोष्टी नाही.
राईट राईट
मला हे सगळं स्ट्रक्चर उभं करायला पंचेचाळीस हजार रुपये खर्च आलाय, प्लस पंचवीस दिवसाची मेहनत, पंचवीस तीस लोक या गोष्टीला म्हणतो ना की लागले.
ओके. राईट.
राईट. आता आपण ज्या वेळेस म्हणतो ना की एक ओरेटर स्किल असते, एक वक्ता असतो, एक प्रवक्ता असतो, ज्याचं तुम्हाला कानावर ज्यावेळेस ध्वनी पडते तुम्हाला ऐकूशी वाटतं.
बरोबर.
तसं आपल्या ज्या म्हणतो ना की महाराष्ट्राचे जे एक वक्ता आहेत ते म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे.
बरोबर. राईट.
ज्यावेळेस आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा आवाज कानावर येतो त्यावेळेस तुम्ही कोणत्याही वयातल्या किंवा कोणत्याही वयोगटातील माणसांना बघा, त्यांच्या मनामध्ये एक उमेद येते की या साहेबांकडून काहीतरी होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
तर जसं आपण मागच्या म्हणतो ना की म्हणतो ना की मागे ज्यावेळेस दोन तीन महिन्या अगोदरची जर तुम्ही गोष्ट घेतली तर साहेबांना जायचं होतं अयोध्येला, पण काही राजकीय म्हणतो ना की स्टंटबाजीमुळे ते त्यांना काही पॉसिबल झालं नाही.
बरोबर. अयोध्येला. राईट.
तर माझी म्हणतो की माझ्या कुटुंबाची आणि माझ्या सगळ्या भावंडांची मित्रांची एक इच्छा आहे की जरी तुम्ही अयोध्येला गेलं नाही तर मी तुमच्याकडे हे अयोध्या आहे तसं तुमच्या घरी आणू शकतो.
बरोबर. बरोबर. अरे वा, खूपच सुंदर.
हीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही.
राईट, खूपच सुंदर आहे. आणि म- महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मागचा जो हेतू आहे तो म्हणजे निस्वार्थ आहे.
हं. निस्वार्थ, काहीच नाही.
बरोबर.